नमस्कार मंडळी, नोकरी ऑनलाईन केंद्र यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासन महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ यांच्यामध्ये या ठिकाणी गट ड संवर्गातील सरळ सेवेने रिक्त पदांची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला हा फॉर्म आहे तो या ठिकाणी ऑनलाईन स्वरूपाचा फॉर्म या ठिकाणी भरायचा आहे. या व्हिडिओमध्ये या ठिकाणी संपूर्ण जाहिरात या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आजचा व्हिडिओ सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ कृषीनगर अकोला यांच्यामार्फत या ठिकाणी गट ड संवर्गातील रिक्त पदांची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. त्याचबरोबर ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला P D K V dot A C dot in ह्या वेबसाईटवर तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन फॉर्म मिळतात तुम्हाला लास्ट डेट असणार आहे दहा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला पात्रता, पे स्केल आणि किती जागा आहेत या ठिकाणी आपण पाहणार आहोत. पहिली पोस्ट आहेत पुरुष परिचर, एकूण एकोणचाळीस जागा असणार आहेत. वेतन असणार आहेत एकोणीस हजार ते त्रेसष्ट हजार दोनशे दरम्यान. आणि मित्रांनो, तुम्हाला जात निहाय जर आरक्षण बघितलं मित्रांनो, एस सीसाठी सहा, विजय अनुसूचित जाती सहा, जमाती चार, विजा अ एक, भज ब शून्य, भज क एक, भज ड एक, विमप्र एक, इम व आठ, ए सी बी सी चार, ई डब्ल्यू एस चार, ओपन नऊ अशा एकोणचाळीस जागांची पदभरती असणार आहे. त्याचबरोबर पुढची पोस्ट आहेत परिचर, एकूण आठ ऐंशी जागा. पेस्केल असणार आहेत पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशे दरम्यान. अनुसूचित जातीसाठी अकरा, जमाती सात, विजा अ चार, भज ब दोन, भज क चार, भज ड दोन, विमप्र शून्य, इम व सतरा, ए सी बी सी आठ, ई डब्ल्यू एस आठ, ओपन अठरा आणि अशा एकूण ऐंशी जागांची पदभरती असणार आहे. त्याचबरोबर पुढची पोस्ट आहे चौकीदार, एकूण पन्नास जागा असणार आहेत. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशे दरम्यान पे स्केल असणार आहेत. यामध्ये अनुसूचित जातीसाठी तीन, जमाती तीन, विजा अ दोन, भज ब शून्य, भज क तीन, भज ड एक, विमप्र एक, इम व दहा, ए सी बी सी पाच, ई डब्ल्यू एस पाच आणि ओपन पन्नास जागांची पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहे परि ग्रंथपाल परिचर, एकूण पाच जागा, पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशे दरम्यान पे स्केल असणार आहे. अनुसूचित जातीसाठी एक जागा, अनुसूचित जमाती एक जागा, विजा अ एक जागा, इम व दोन अशा एकूण पाच पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहेत वॉलमन, ह्या पदासाठी सोळा हजार सहाशे ते बावन्न चारशे दरम्यान पे स्केल असणार आहे. अनुसूचित जातीसाठी एक जागा, त्याचबरोबर आणि खुला एक असे दोन जागांची पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहेत माळी, ह्या पदासाठी एकूण एकूण आठ जागा असणार आहेत. त्यासाठी मित्रांनो पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशे दरम्यान पे स्केल असणार आहे. त्याचबरोबर अनुसूचित जातीसाठी एक जागा, जमात एक जागा, विजा अ एक जागा, इम व एक जागा, ए सी बी सी एक जागा आणि ई डब्ल्यू एस एक आणि ओपन दोन अशा आठ जागांची पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहे मत्स्य सहाय्यक, एकूण एक जागा, पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशे दरम्यान एकूण एक जागा ओपनसाठी असणार आहे. पुढची पोस्ट मजूर, मजूर ह्या पदासाठी मित्रांनो सर्वाधिक तीनशे चव्वेचाळीस जागांची पदभरती असणार आहेत. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशे दरम्यान पे स्केल असणार आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला अनुसूचित जातीसाठी चव्वेचाळीस, जमाती सव्वीस, विजाह अकरा, भज ब सहा, भज क तेरा, भज ड आठ, विम प्र सात, इम एकोणसत्तर, एस सी बी सी पस्तीस, ई डब्ल्यू एस पस्तीस, ओपन नव्वद जागी अशा तीनशे चव्वेचाळीस सर्वात जास्त ह्या पदासाठी जागेची पदभरती असणार आहे. त्याचबरोबर ह्या ज्या भरती झाली त्याचबरोबर ह्या जे जागा आहेत त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला आरक्षण असणार आहेत. त्याचबरोबर सर्व समानता आरक्षण असणार आहे, जसे की सर्वसाधारण, महिला, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर, दिव्यांग आणि अनाथांचं आरक्षण हे या ठिकाणी वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार जागा देण्यात आले. तुम्ही या ठिकाणी चेकआउट करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी आपण जी शैक्षणिक पात्रता आहे आणि या ठिकाणी परीक्षा पद्धत या ठिकाणी पाहणार आहोत. पहिली पोस्ट आहे परीक्ष प्रवेशा परिषद, दहावी पास असला तुम्ही अप्लाय करू शकता. ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला परीक्षा पद्धत असणार आहेत मराठी पन्नास प्रश्न, इंग्रजी पन्नास प्रश्न, बौद्धिक चाचणी पन्नास प्रश्न, सामान्य पन्नास प्रश्न अशी दोनशे गुणाचे एक्झाम शंभर प्रश्न असणार आहे. पुढची पोस्ट आहे परिचय, दहावी पास असला तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर परीक्षा पद्धत मित्रांनो मराठी, इंग्रजी, सामान्य, बौद्धिक चाचणी असणार आहेत. शंभर प्रश्न असणार आहेत, दोनशे गुणाची तुमची एक्झाम असणार आहे. पुढची पोस्ट आहे चौकीदार. ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला सातवी पास बरोबर तुम्हाला या ठिकाणी फिजिकल स्टँडर्ड चांगला असणं आवश्यक राहणार आहे आणि माजी सैनिकांना प्राधान्य देण्यात येणार आहे. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला साठ मार्कांची व्यवसाय चाचणी आणि चाळीस मार्कांची शारीरिक चाचणी तुमची घेण्यात येणार आहे. त्याचबरोबर पुढची पोस्ट आहे ग्रंथपाल परिचय. ह्या पदासाठी मित्रांनो दहावी पास बरोबर ग्रंथपालाचा पोस्ट आणि एक्सपिरियन्स लागणार आहे. ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला एकूण जर जागा एकूण शंभर प्रश्न असणार आहेत, दोनशे मार्कांची तुमची एक्झाम होणार आहे. पुढची पोस्ट आहेत माळी. माळी या पदासाठी मित्रांनो कृषी विद्यापीठात डि डिप्लोमा असणं आवश्यक राहणार आहे. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला साठ मार्कांचा व्यावसायिक आणि चाळीस मार्कांची शारीरिक चाचणी पूर्ण असणं आवश्यक राहणार. पुढची पोस्ट आहे मजूर. मजूर ह्या पदासाठी मित्रांनो किमान चौथी पास असल्यास तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला साठ मार्कांची व्यावसायिक आणि चाळीस मार्कांची शारीरिक चाचणी पूर्ण करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला वॉलमन वॉलमन या पदासाठी मित्रांनो तुम्ही दहावी पास असला तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला मराठी पन्नास, इंग्रजी पन्नास, सामान्य पन्नास आणि बौद्धिक चाचणी पन्नास अशी शंभर प्रश्न दोनशे गुणाची एक्झाम होणार आहेत आणि ही ऑनलाईन पद्धतीने तुमच्या ठिकाणी कॉम्प्युटर बेस एक्झाम होणार आहे. त्याचबरोबर पुढची पोस्ट आहे मत्स्यसहाय्यक. मत्स्यसहाय्यक ह्या पदात मित्रांनो तुम्हाला चौथी पास असणं आवश्यक राहणार आहे आणि राज्य मत्स्य व्यवसायिका जो कोर्स आहे तो पूर्ण असावा लागणार आहे. त्याचबरोबर साठ मार्कांचा व्यावसायिक चाचणी आणि चाळीस मार्कांची शारीरिक चाचणी पूर्ण करायची आहे. तर यासाठी मित्रांनो तुम्हाला वयोमर्यादा असणार मित्रांनो वयोमर्यादा एकतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते अडतीस वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. ओपनसाठी अडतीस आहे, कास्टसाठी पंचेचाळीस वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. तर मित्रांनो हा फॉर्म भरण्यासाठी मित्रांनो तुम्हाला दहा मार्च दोन हजार पंचवीसपासून ते दहा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. अप्लाय करण्यासाठी मित्रांनो वेबसाईट असणार आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे किंवा P D K V dot A C dot in वेबसाईटवर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी मित्रांनो तुम्हाला फी असणार आहे ओपनसाठी पाचशे रुपये फी आणि कास्ट किंवा ई डब्ल्यू एस किंवा कोणते आरक्षण घेतलं असल्यास तर दोनशे रुपये फी असणार आहे. फी मित्रांनो नॉन रिफंडेबल फी असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सर्व आरक्षण असणार आहे, जसं की या ठिकाणी महिला आरक्षण असणार आहेत, खेळाडू आरक्षण, दिव्यांग आरक्षण, अनाथ अनाथ माजी सैनिक आरक्षण, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर आरक्षण. त्याचबरोबर अर्ज भरण्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना आहेत, यामध्ये ई डब्ल्यू एस आरक्षणसुद्धा या ठिकाणी तुमचं असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी राज्याचे सर्व नियम व अटी या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी पाळावे लागणार आहेत, जसं की या ठिकाणी सर्व हक्क हे शासन निर्णय या ठिकाणी असणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी कोणकोणते कॅन्डिडेट अप्लाय करू शकतात, यामध्ये मित्रांनो तुम्हाला कृषी विद्यापीठाकडून गट ड संवर्गातील रिक्त पदांसाठी पन्नास टक्क्यांनी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. यामध्ये केवळ तेच विद्यार्थी अप्लाय करू शकतात जे की कृषी विद्यापीठ बाधित प्रकल्पग्रस्तांकरता या ठिकाणी विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे. म्हणजे या ठिकाणी डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला यांच्यामार्फत प्रकल्पग्रस्तांचे ज्यांचा जमिनी गेल्या आहेत त्यांच्या या ठिकाणी सरळ सेवेने रिक्त पदांची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो ही पदभरती मित्रांनो पन्नास टक्केच असणार आहेत आणि उर्वरित जी पदभरती असणार आहेत ती या ठिकाणी मित्रांनो राहिलेली सर्व कॅ कॅन्डिडेटसाठी तुम्ही अप्लाय करण्यात येणार आहेत. त्याची या ठिकाणी नंतर जाहिरात प्रसिद्ध करण्यात येणार आहे. ओके, तर ही तुम्ही मित्रांनो पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोलामध्ये पदभरती. मित्रांनो व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.